धोधो असा पाऊस पडतोय आणि गार असा वारा सुटलाय, त्यामध्ये गरमागरम सूप करून पिण्याची मजा काही वेगळीच आहे. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज तुम्हाला अँटीऑक्सिडंट, मिनरल्स आणि व्हिटॅमिन्सने भरलेलं असं गाजरचं सूप दाखवणार आहे. वेट लॉस रेसिपी पण आहे, ज्यांचं वेट लॉस चालू आहे ते रोज एका टायमाला गाजरच्या सूपचं सेवन करू शकतात. आणि हे सूप साधारण 4 गाजर घेतली, 3 ते 4 बाऊल हे सूप होणार आहे, 4 माणसांसाठीचं सूप होणार आहे. तर बघा, 4 गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेत. सगळं वरचा भाग त्याचा साळून घ्यायचा आपल्याला. दोन्ही साईडने कट्स मारायचे पहिले आणि वरून सगळं साळून घ्यायचं. अशा पद्धतीने चारही गाजर साळून झालेले आहेत. बारीक मोठे लहान मोठे जसे जमतील तसे चिरून घ्यायचे. आणि एक टोमॅटो आणि एक कांदा पण चिरून घेतला मी. लहान आकाराचा कांदा अगदीच घेतला आहे आणि टोमॅटो एक घेतलेला आहे. तर ना आता आपल्याला कुकरला हे शिजून घ्यायचं आहे. अगदी मी अर्धा पळी तेल टाकलेलं आहे, नाही टाकलं काहीच प्रॉब्लेम नाही आहे, ऑप्शनल आहे तेल टाकणं. झिरो ऑइल रेसिपीसुद्धा ही होऊ शकते. तेलात जिरं टाकून थोडंसं परतायचं आहे आणि कांदा पण अगदी नॉर्मल परतून त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून द्यायचे. मग मुंबईत 2 दिवस चांगला पाऊस झाला होता आणि थंड असं वातावरण झालं होतं. तर अशा वातावरणामध्ये ना असं काही सूप वगैरे करून प्यायला खूप बरं वाटतं. तर बघा, जे गाजर चिरले ते गाजर पण टाकून दिलेत. गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. साधारण भाज्यांच्या वर येईपर्यंतच कोणत्याही भाजी शिजायला पाणी टाकायचं, खूप जास्त नाही. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि कुकर गॅसवर ठेवायचं. साधारण 4 शिट्ट्या घ्यायच्यात. 4 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित असं हे गाजर शिजलं गेलेलं आहे. तर आता यातलं ना पाणी वेगळं आणि गाजर टोमॅटो जे आहेत ते वेगळं करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं गरम आहे, अगदी गरम गरम मिक्सरमध्ये घालायचं नाही आहे. मी थोडा वेळ थांबून थंड करून हे पेस्ट करणार आहे, कारण गरम गरम असं मिक्सरमध्ये घातलं तर ते पूर्ण झाकण वर उडून सगळं बाहेर येऊ शकतं. तर बघा, मी सगळी पेस्ट तयार केलेली आहे आपली गाजर टोमॅटो कांद्याची. आणि कोणत्याही पॅनमध्ये एका टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं गरजेनुसार दाट पातळ बघून पाणी टाकून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे काही टाकणार नाही आहे. अगदी healthy soup होणार आहे हे. थोडंसं बटर किंवा तूप तुम्ही टाकू शकता आवडीनुसार. तर आता बघा, गाजर, कांदा आणि टोमॅटो तिन्ही गोड पदार्थ आहे, याच्यामुळे गोडी येते जास्त. तर थोडासा स्पायसीनेससाठी आपण काळी मिरी टाकतोय.
वेट लॉससाठी काळी मिरीचा पण भरपूर वापर केला जातो. आणि मिक्स हर्ब आणि चिली फ्लेक्स टाकते, तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही आहे, फक्त काळी मिरपूड टाकली, सैंदा नमक टाकलं तरी भरपूर झालं आहे. बघा दाखवल्या प्रमाणे ना अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे त्याची सूपची. थोडंसं थंड झाल्यावर सूप अजून घट्ट होतं, त्यामुळे खूप जास्त पण घट्ट करायचं नाही सुरुवातीलाच. अशा पद्धतीने हे हेल्दी वेट लॉससाठीचं आणि खूप मोठ्या मोठ्या आजारांवर मात करणारं गाजरचं सूप तयार आहे. तर बघा आपण बाउलमध्ये सर्व करून घेऊया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या छान छान कमेंट्स अवश्य करा. Thank you.